जेई म्हणून काम करत होते तिथं पण निलंबित झाले होते त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं आपण का निलंबित झालो होतो भ्रष्टाचार तुमच्या अंगाशी आमच्या अंगाशी नाही आमची प्रॉपर्टी ना लिगल आहे एक रुपया जर इकडं तिकडे सापडला तर राजकारणाचा संन्याच नाही चला এইটা কোন জায়গা বাচ্চা सगळे भाऊ

आम्ही त्यावेळेस गुन्हे दाखल केले असतील त्यांनी आता आरोप आमच्यावर केलेत हे चालूच राहणार राजकारणामध्ये त्याबद्दल काही फार बोलणं योग्य वाटतं चौकशी सहकार्य राहील ना पोलिसांना चौकशीमध्ये सहकार्य निश्चितपणाने करेल तुम्ही म्हणता हा बनाव आहे का पुढील काळामध्ये सुषमा अंधारे ताई माझ्याशी बोलल्यात त्या बाबतीमध्ये सखोल माहिती ते मीडियाशी बोलणार आहे मी सगळी माहिती त्यांना सुपूर्त केली आहे राजकारणामध्ये आता इथं दाऊदांच्या नातेवाईकाचं लग्न झालं त्या ठिकाणी अनेक आमदार अनेक मंत्री त्या ठिकाणी गेलेत हे सोशल मीडियावरती तोही व्हिडिओ फिरते तेही क्लिप फिरते पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेलं आहे तेही फिरते प्रफुल्ल पटेल आणि इक्बाल मिरची यांचा तर जॉईंट व्हेंचर आहे करार आहे त्याचं जा काय झालं हाता काही म्हणजे आमचा करार नाही किंवा काही जॉईन उंचण नाही किंवा काही हे नाही सार्वजनिक जीवनामध्ये एखादा कार्यक्रमामध्ये भेट झाली असेल तर माहीत पालकमंत्री गुन्हा दाखल करावा माझे संबंध न होते कधी नाही यापुढे नाही या, ना या मागेही पण नाही मी सेंट्रल जेलला गेलो होतो चौदा दिवस त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे त्या व्यतिरिक्त काय आहेत आणि तुमचा डान्स करताना मी म्हणालो ना सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहीत नाही पण मॉर्निंग पण पोलीस सहकार्य पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे पवार हां घेतला असेल तू माहिती घेतील ना माहिती काढतील ना तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला पेरोलवर आला की आतमध्ये भेट झालेली आहे ते स्पष्ट होईल ना तुम्ही नारायण राणे गुन्हा दाखल केला होता जो काही विषय झालेला आहे आपल्याला माहिती आहे या संदर्भातली आपली काय प्रतिक्रिया नेमकी आपलं काय म्हणणं आहे याच्यावर पालकमंत्र्यांनी जे सभागृहामध्ये आरोप केलेत मला असं वाटतं त्यांनी योग्य माहिती घेतली नाही माहिती जर घेतली असती दोन हजार सोळामध्ये विजया रहाटकर प्रकरणामध्ये वेगळा विदर्भाची मागणी करण्यासाठी त्यांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलं होतं शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले केल गेले होते त्यामध्ये मलाही चौदा पंधरा दिवस मी जेलमध्ये होतो आमच्या ताई असतील त्या होत्या माझ्याबरोबर साबी होता पवन मटेल होता दीपक दातीर होते अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये गेले होते पंधरा दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोपी असतील त्या ठिकाणी जेलमध्ये सेंट्रल जेलमध्ये होते आम्हाला तर माहिती पण नाही की कोण आरोपी काय कुठल्या संदर्भात आहे काय आम्हाला काही कल्पना पण नाही आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एक सुद्धा साधी सुद्धा दाखल नव्हती ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झाले बाटशी जे सलीम गुप्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये अटक झाली असते ना मग दोन हजार सोळामध्ये माझं मला ज्या वेळेस अटक झाली ते नाशिक सेंट्रल जेलमध्ये असतील ते त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा मलासुद्धा अटक झाली होती मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी आलो होतो म्हणजे जे काही बेबनाव केला आहे मॉर्फिंग जे केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तर तो बाहेर आला कसा देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं आहे उपमुख्यमंत्र्यांनी तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो जाऊ शकतो अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तर माहीत नाही गुन्हा <laughs> दाखल केला पाहिजे कारण <laughs> ते एम डी हे ड्रग्ज प्रकरणात तेच आहेत त्याच्यामुळे त्यांना ते आरोप करणं म्हणजे ज्वारी लागलेलं आहे हे मोर्चा काढला ज्वारी लागला परवा आशुष यांची सभा झाली की सबसे काला कलंक होत आहे काजलचे काला कलंक होत आहे ते कलंक त्यांच्या माथ्यावर लिहिलं आहे टिळा लावलेला आहे त्यांचा तो पुसता येणार नाही म्हणून तो पुसण्याचा प्रयत्न करतायत बडू जर बडूजर काय आखी शिवसेना त्यांना जंगजंग पछाडते आणि त्यांच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून म प्रतिहल्ला करते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असतील सुनीभाऊ असतील दत्ताजी असतील सर्व विलास अण्णा असतील डी जे असतील सचिन मराठे असतील सर्वजण सोबत आहे आणि हा एकत्रित लढा देऊ ज्या ज्या जे जे प्रसंग येतील त्यांना फाईट करू पोलिसांनी काही संपर्क केला मला जागू पाहू